हा.
काय बोलू नका.
नाही, तुम्ही बोला, बोलायचं.
नाही, नाही, थांबा, थांबा.
असं राहू दे, असं.
हात लावा फक्त.
काय हरकत नाही.
माझ्या हातात, ह्यांच्या हाताला.
43वा क्रांती दिन मोठ्या उत्साहात आणि लातूर जिल्ह्याच्या वतीने आपण साजरा करत आहोत. अतिशय चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम येथे संपन्न होतोय. मी प्रथम नागनाथ कांबळे यांचं अभिनंदन ह्याच्यासाठी करतो की त्यांनी मला सुचवलं की आपण कार्यक्रमाला जायचंय. मग मी म्हणलं की काय कार्यक्रम, कशाचे काय, कशाचे आपले समाज एकत्र येत नाही वगैरे वगैरे, आमची चर्चा बरीचशी झाली. तर ते म्हणले की एकदा बघा बघा, आता कसं आहे, कुणाचं तरी काहीतरी ऐकल्याशिवाय काहीतरी पदरात पडत नाही. माझा फायदा असा झाला की त्यांनी घेऊन गेले आणि मला असं वाटलं की अरे, हे कार्यक्रम नाही, काहीतरी आपण स्वर्गामध्ये आलो. म्हणजे माझं असं गणित होतं की दोन चार लोक, जसं आपण जमलो तसं दोन चार लोक असतील आणि काहीतरी हारतुरे झाले झाले झाले. पण मी गेल्यानंतर मग अवाक झालो. कार्यक्रम एवढा मोठा होता की पुणे असेल, मुंबई असेल, त्याच्यानंतर बीड असेल, जालना असेल, पालघर असेल, इवन बाहेरच्या अनेक जिल्ह्यामधनं हे लोक तिथे उपस्थित झाले आणि अक्षरशः कुसुमताई म्हणजे नावाने हाक मारत होत्या की नागनाथराव या, देवदास मामा या. मी अवाक झालो, म्हणजे नावासहित ताईंना एवढं माहिती आहे.
माहित हा.
म्हणजे खरं म्हणजे किती कौतुक आहे. आणि एवढं वय असताना एवढी धडपड, एवढं ही करत असताना मग आपण, मला असं वैयक्तिक वाटलं की आपण काहीतरी केलं पाहिजे.